नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की विषय काय आहे. सध्याच्या वातावरणामध्ये काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतोय, त्यांना थोडीशी अडचण आहे, परंतु ज्या ठिकाणी पाऊस नाहीये त्या ठिकाणी खूप जास्त अडचण आहे. काय अडचण आहे तर कापूस पीक व्यवस्थित वाढत नाहीये. तुम्ही पाहू शकता मागे की कापूस जवळजवळ एक महिन्याच्या आसपास आहे आणि वाढ अजूनही चांगली व्यवस्थित होत नाहीये. पानांचा जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर पानांच्या वाट्या व्हायला लागल्यात, त्यासोबत पिवळसरपणा पिकामध्ये जाणवायला लागलाय. पानाच्या खालची बाजू जर पाहिली तर फवारण्या करून सुद्धा कापूस पीक जे आहे हे व्यवस्थित नाहीये, फुटव्यांची संख्या अजून कमी आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी करायला पाहिजे? जर तुमची ऑलरेडी एक फवारणी झाली आहे आणि दुसरी फवारणी घ्यायचा विचार आहे कारण कीड कंट्रोल होत नाहीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक चांगलं स्ट्रॉंग कीटकनाशक, एक चांगलं वाढीसाठीचं एकतर वॉटर सोल्युबल पण सांगणार आहे आणि लिक्विड पण सांगणार आहे PGR, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन्हीपैकी एकाचा वापर करा. शक्यतो वॉटर सोल्युबल असं सांगेल की ते फवारल्यानंतर तुम्हाला पिकामध्ये स्ट्रेस जो आहे हा पूर्णपणे निघून गेलेला असेल आणि वाढ अतिशय चांगली झालेली असेल, तर तेही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रिझल्ट मिळावा याच्यासाठी काय करायचं आहे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचा कापूस भलेही 25 दिवसापासून अगदी 50 दिवसापर्यंतचा असो, ही फवारणी तुमच्यासाठी लागू पडणार आहे. कारण सध्याची परिस्थिती थोडीशी बिकट आहे, खास करून ज्या ठिकाणी पाऊस नाहीये किंवा ज्या ठिकाणी कीड खूप जास्त प्रमाणात आहे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, मावा एवढ्या प्रमाणात आहे की झाड पूर्ण काळं पडलंय, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे ती म्हणजे हमला या कीटकनाशकाची. हमलामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस 50%, 5 सायपरमेथ्रिन 4% हा घटक पाहायला मिळतो. याच्या पलीकडे तुम्ही आणखी इमिडाक्लोप्रिड प्लस ॲसिफेट हे कंटेंट असलेलं सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता, किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन प्लस थायमिथोक्झाम म्हणजेच थोडक्यात अलिका याची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. आता अलिकामध्ये बरेच जणांचा हा समज आहे की ते अळीवर चालतं, परंतु त्याच्यामध्ये जो घटक आहे लॅम्बडा सायलोथ्रिन हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. लॅम्बडा सायलोथ्रिनमुळे एक थोडक्यात गॅस पॉयझन सारखाच इफेक्ट आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिनचा पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये पूर्ण रसशोषक कीड, मावा, थ्रिप्स आणि तुडतुडे यांच्यावर जे काही कापूस पिकावर जे कीटक असतात यांच्यावर बऱ्यापैकी कंट्रोल तिथं आपल्याला मिळालेला पाहायला मिळतो. म्हणून हे कीटकनाशक आपल्याला निवडायचे आहेत. एकतर हमला निवडा किंवा अलिका निवडा किंवा ॲसिफेट प्लस इमिडाक्लोप्रिड हे निवडू शकता. याच्यामध्ये बरेच वेगवेगळे कीटकनाशक आहेत, परंतु इथं आपल्याला ऑलरेडी पहिली एक फवारणी झालेली असेल आणि दुसऱ्या फवारणीमध्येही आपल्याला चांगला रिझल्ट घ्यायचा असेल तर मग तिथं मात्र तुम्हाला काटकसर करून चालणार नाही. एकच घ्या पण टॉपचं कीटकनाशक घ्या.
हे घेतल्यानंतर आता बरेच जण म्हणतील मग आता हे वापरलं मग पुढच्या वेळी काय वापरायचं, याच्यापेक्षा वरचं का नाही. ही कीड तुम्हाला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. जर हीच कंट्रोल झाली नाही तर पिकाची वाढ इथंच थांबली जाणार आहे आणि फुटव्यांची जी संख्या आहे ही फुटव्यांची संख्या मेंटेन होणार नाही. पानं जर पूर्ण वाट्या जर पानाच्या झाल्या तर तुम्हाला ते कव्हर करता करता 15 दिवस जातील. आणि कापूस हे पीक असं नाहीये की जिथं तुम्ही 15 दिवस 20 दिवस वाट पाहू शकता. हे पूर्ण दिवसावर चालणारं पीक आहे. त्यामुळं मी काय सांगतोय त्याकडे थोडंसं लक्ष असू द्या. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे फक्त वायफटच बोलतोय. मित्रांनो, वायफट जर तुम्हाला वाटत असेल तर नका पाहू व्हिडिओ. हा फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांना समजून घेणं गरजेचं आहे की पिकाचं सायकल काय. तुम्हाला पण खूप कळतं अशातला काही भाग नाहीये, तुम्हाला पण कळत नसतं, परंतु तुम्हाला एक फक्त 30 सेकंदामध्ये सगळी माहिती पाहिजे असती आणि ती मला देता येत नाही. तुम्ही दुसरीकडे पाहू शकता मित्रांनो. मी म्हणजे ज्या गोष्टीवर फारसं जास्त काही विचार करत नाही, कारण मला माझा चॅनल हा खूप 30 सेकंदाच्या लोकांसाठी नाही, ज्यांना खरोखर समजून घ्यायचं त्यांच्यासाठी आहे. तर तुम्ही प्लीज तुमचा टाइम वेस्ट नका करू मित्रांनो. तुम्हाला जर खूप शॉर्टमध्ये पाहिजे असेल तर 30 सेकंदांच्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जिथं तुम्हाला हजारो सोल्युशन्स दिलेले आहेत. माझ्या एका परफेक्ट सोल्युशन मागे का पळताय तुम्ही, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? तुम्ही पण समजून घेतलंच पाहिजे. तर आता हा झाला आपला कीटकनाशक. आता बुरशीनाशक कोणतं? तुम्ही जर ऑलरेडी पहिली एक फवारणी केली ज्याच्यामध्ये 10 ते 12 दिवसांपूर्वी जर फवारणी घेतली तर आत्ताच्या फवारणीमध्ये तुम्हाला बुरशीनाशक घेण्याची गरज नाही. जर पाऊस जास्त असेल तर तुम्ही घेऊ शकता, जर पाऊस नसेल किंवा नॉर्मल पाऊस असेल तर नाही गरज. मग आता पुढचं काय, तर पुढचं आता PGR किंवा मग इथं आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आहे किंवा वॉटर सोल्युबल वापरायचं आहे. आता इथं मी तुम्हाला असं एक वॉटर सोल्युबल सांगणार आहे की ज्या वॉटर सोल्युबलमध्ये ट्रेस एलिमेंट आहेत, म्हणजे जर तुमचं पीक हे तानावर असेल तर तानातून बाहेर निघणार आहे. थोडक्यात आता तुम्ही इकडे पाहू शकता की तुम्हाला काही झाडं जी आहेत ही रांगेमध्ये छोटी दिसत असतील. आता काही जी एकदम छोटी दिसत आहेत तर ती पुनर्लागवड झालेली आहेत, म्हणजेच नंतर लागवड झालेली रोपं आहेत. तर हे वॉटर सोल्युबल आहे श्रीराम कंपनीचं 6-12-36 प्लस TE trace element याच्यामध्ये असतात. म्हणजे जर आपलं पीक एकदम तानावर पडलेलं असेल, आपल्याला कळत नाही मुळात पीक खरोखर तानावर पडलंय का, कारण पाऊस जर जास्त असेल तरी सुद्धा आपलं कापूस पीक जे आहे हे ट्रेसमध्ये जातं. जर पाऊस अगदी कमी असेल आणि पिकाला पाणी गेलेलं नसेल तरी सुद्धा पीक ट्रेसमध्ये जातं. मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी ह्या घटना घडल्यात की पाऊस असून पण पिकं ट्रेसमध्ये गेलेत, पाऊस नसताना पण पिकं ट्रेसमध्ये गेलेत. तर याच्यासाठी आपल्याला श्रीराम कंपनीचं 6-12-36 ट्रेस एलिमेंट असलेलं हे वॉटर सोल्युबल वापरायचं आहे. एका एकरसाठी साधारणतः 1 किलो एवढं आपल्याला वापरायचं आहे. याची प्राइस थोडीशी जास्त आहे, म्हणजे जसं आपलं 052 34 साधारणतः 250 रुपये किलोपर्यंत जातं, त्या पद्धतीनेच 6-12-36 जे आहे साधारणतः 450 रुपयापर्यंत 1 किलो जातं. परंतु हा डोस एवढा चांगला आहे, मी रिझल्ट मागच्या वर्षी घेतला. आपली जी काही कपाशी होती मागच्या वर्षी खूप ट्रेसमध्ये गेलेली होती, पूर्णपणे 100% रिकव्हर झाली आणि ती फक्त 3 ते 4 दिवसामध्ये. त्यामुळे याचा सेल्फ एक्सपिरियन्स आहे.
अतिशय चांगला डोस आहे. म्हणजे इतर ठिकाणी पैसे घालण्यापेक्षा तुम्हाला हा 6-12-36 हा जो डोस आहे हा अतिशय चांगला पडेल आणि रिझल्ट त्याचे अतिशय छान मिळतील. आता याच्या पलीकडे जर तुम्हाला PGR वापरायचं असेल तर PGR मध्ये भरपूर सारे आहेत. तर मी म्हणेल की तुम्ही PGR वापरण्यापेक्षा जर तुमच्या अशा झाडांमध्ये जर पिवळसरपणा जाणवत असेल या पद्धतीने, आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मॅग्नेशियम पण हळूहळू कमी व्हायला लागलंय, फेरस पण कमी व्हायला लागलंय आणि झिंक सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागलंय. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला चिलमिक्स कॉम्बी किंवा इतर ग्रेड 2चं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे वापरायचं आहे किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आहे. असे जर तुम्ही लवकर रिकव्हरी देणारे जर चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट किंवा ग्रेड 2चे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जर वापरले तर लवकरात लवकर आपले झाड जे आहेत हे रिकव्हर होतील. आणि लक्षात ठेवा, जर 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान तुमची कपाशी आहे आणि जर कपाशी लावल्यापासून फक्त एक पाऊस पडला आणि त्याच्यानंतर परत पाऊस नाहीये तर मित्रांनो पाणी द्या. पाणी देण्या अगोदर खत टाकून घ्या, खत माती आड करा आणि लगेचच्या लगेच पाणी सोडा. यामुळं काय होणार आहे की तुमची जी काही झाडं जे आहेत हे लालसर पडतायत, पानं लालसर होत आहेत, काही ठिकाणी पिवळसरपणा खूप जास्त प्रमाणात जाणवतोय, तर त्या ठिकाणी पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. जर पाऊस अजिबात नसेल तर लक्षात घ्या, 30 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवस या 3 वेळेमध्ये आपल्याला पाणी देणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ जर तुम्हाला अतिशय महत्त्वाचे वाटत असेल तर व्हिडिओला सेव्ह करून ठेवत चला आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला माझ्या व्हिडिओपासून किती फायदा होतो हे नक्की सांगा. धन्यवाद.